नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही टोमॅटो पिकावरती बघताय तर पाना पाला जो आहे तो पिवळा पडतोय. बॅक्टेरियल ब्लाईटचा प्रादुर्भाव टोमॅटो पिकावरती मोठा होतोय. आता भरपूर साऱ्या फवारण्या आपण करतो, एक क्रॉप रेझिस्टन्स तर तयार होतो, पण तरी सुद्धा हा जो करपा आहे ज्याला आपण गेरा गेरवा म्हणू शकतो, पाठीमागून बसाल पाठीमागून बघशाल तर थोडा डावणी भुरीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतो आणि बॅक्टेरियल ब्लाईट जो आहे तो आपल्याला जास्त जाणवतो, ज्याला आपण जीवाणूजन्य करपा म्हणतो. तो नियंत्रणात आला पाहिजे यासाठी कुठली जबरदस्त फवारणी आपण घेऊ शकतो, तर त्यासाठी एक नाथखुळा असं कॉम्बिनेशन मी तुम्हाला देतो, ज्याचे शंभर टक्के रिपोर्ट आपल्याला बघायला भेटतात. या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला टाटा कंपनीचं जे सार्थक म्हणून जे फंगिसाईड भेटतं ते आपल्याला चारशे ग्रॅम घ्यायचं. आता ह्या टाटाच्या सार्थकमध्ये क्रिझोक्झिम मेथिल आपल्याला पंधरा टक्के आणि सोबत जे क्लोरोथानॉइल आहे ते छप्पन टक्के डब्ल्यू जी फॉर्म्युलेशनमध्ये बघायला भेटतं. त्या टाटा कंपनीच्या सार्थक सोबत आपल्याला मार्केटमध्ये प्युअर क्रॉप बायोटेकचं जे झॅन्टॉक्स भेटतं, जे बॅक्टेरियल ब्लाईटवरती अतिशय व्यवस्थितरित्या स्पेशली चांगलं काम करतं, या झॅन्टॉक्सचा वापर आपल्याला अडीचशे मिली करायचा आहे. या दोघांचं कॉम्बिनेशन आणि सोबत स्टिकर घेऊन जर आपण आपल्या प्लॉटवरती फवारणी केली तर दोन ते तीन दिवसात तुमच्या पिकावरती असलेले सगळे स्पोर्स आणि करपा या दोन्हींचं व्यवस्थितरित्या नियंत्रण तुम्हाला झालेलं दिसून येईल. स्टे ट्यून.